नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. वास्तविक आपल्या या राज्यामध्ये अनेक बहुसंख्य विधानसभा मतदारसंघ आहेत, पण या ठिकाणी मला वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी मतदारसंघाविषयी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. वास्तविक एखाद्या कोकणातल्या माणसासाठी किंवा एखाद्या मराठवाड्यातल्या कोपऱ्यातल्या मतदारासाठी तो आर्वी मतदारसंघ महत्त्वाचा नसेल, पण तो आम्हा साऱ्यांच्या यासाठी लक्षात आहे की या मतदारसंघातून निवडून गेलेले आमदार सुमित वानखेडे हे एकेकाळी फडणवीसांच्या कार्यालयातले एक प्रमुख होते. त्यांचं कामकाज बघायचे, त्यांचे सचिव होते, खाजगी सहाय्यक होते. त्यामुळे या मतदारसंघाला एक वेगळं वलय प्राप्त झालं आहे, म्हणूनच त्यावर तुम्हाला काहीतरी वेगळं सांगायचं आहे. अर्थात फडणवीसांच्या कार्यालयात काम करणारे जे बहुतेक आहेत ते सारे डिव्होटी आहेत. मी तुम्हाला वेळोवेळी त्यांच्याबद्दल सांगितलं आहे. म्हणजे केतन पाठक त्यांचे जनसंपर्क अधिकारी आहेत, त्यांच्या मीडियाविषयीचं सारं कामकाज ते सांभाळतात, अतिशय खुबीनं, युक्तीनं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते सांभाळतात. ते एवढे ते फडणवीसमय झालेले आहेत की उद्या हेच केतन पाठक त्यांना देशाचं पंतप्रधानपद जरी दिलं तरी ते तेथेही बसून फडणवीसांच्या बातम्या लिहित असते. असो, गमतीचा भाग वेगळा. पण जनक राजानं जेव्हा स्वयंवर रचलं तेव्हा देशोदेशीचे अनेक राजकुमार आले, पण रामानं जिंकला, सीता रामाची झाली. मात्र इतरही राजकुमार किंवा त्या स्वयंवरात भाग घेणारे कमी नव्हते, तेही तुल्यबळ होते. त्यांची स्वतःची देखील एक वेगळी प्रतिमा होती, पण त्यांच्यापेक्षा राम सरस ठरला आणि सीता रामाची झाली. मित्रांनो, आर्वी मतदारसंघाचं या जनकाच्या स्वयंवरासारखं म्हणजे सुमित वानखडे सरस ठरले, त्यांना उमेदवारी मिळाली, ते निवडून आले. पण उमेदवारीच्या स्पर्धेत जे इतर दोघे होते ते देखील कमी नव्हते. त्यापैकी एक अर्थातच विद्यमान आमदार दादाराव केचे होते, ते निवडून आलेले होते. खऱ्या अर्थानं त्यांचा त्या मतदारसंघावर हक्क होता, पण त्यांना डावलल्या गेलं.
सुमित वानखेडे सरस ठरले, त्यांना उमेदवारी मिळाली. मात्र त्यानंतर म्हणजे जेव्हा केचे यांची उमेदवारी डावलल्या गेली त्यानंतर त्यांनी नाही म्हणायला थोडीफार कुरबुर केली, पण संघाचे भाजपचे संस्कार फार वेगळे असतात. केचेंनी हा जो प्रसंग ओढवला तो गुमान गिळला आणि दुसऱ्या दिवशीपासून हेच केचे सुमित वानखेडे यांच्या प्रचारात उतरले आणि त्यांनी मनापासून सुमित यांचा प्रचार करायला सुरुवात केली. भारतीय जनता पक्षामध्ये सत्तेच्या राजकारणात राज्यातल्या ज्या नेत्यांना, मग ते मुनगंटीवार असतील, दादाराव केचे असतील किंवा अन्य, ज्यांना ज्यांना हे वाटतं की आपल्यावर अन्याय झाला आहे तो तसा गैरसमज जे करवून घेत नाहीत त्यांना पुन्हा एकदा सत्तेच्या प्रवाहात, प्रमुख प्रवाहामध्ये आणण्याचं मोठं काम फडणवीस करत असतात. नेमका हाच फरक शरद पवार आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे. म्हणजे अमुक एखाद्याला जेव्हा शरद पवार त्या राजकारणातून बाजूला करायचे त्याचा ते कायमस्वरूपी डॉक्टर पद्मसिंह पाटील किंवा विजयसिंह मोहिते पाटील करून सोडायचे, त्यांना कायमस्वरूपी संपवून टाकायचे. फडणवीसांचं वागणं नेमकं शरद पवारांच्या उलट आहे. म्हणजे राजकीय प्रवाहात, सत्तेच्या राजकारणामध्ये अन्याय होत असतो. अमुक एखाद्या नेत्याला बऱ्याचदा विविध कारणांमुळे डावललं जातं किंवा अनेकदा श्रेष्ठींच्या त्या पद्धतीने निरोप असतात. अगदी बावनकुळेंच्या बाबतीमध्ये नेमकं हे घडलं आहे की केवळ श्रेष्ठींच्या सांगण्यावरून त्यावेळेला बावनकुळेंची उमेदवारी नाकारण्यात आली होती, पण त्याच बावनकुळेंनी पुन्हा एकदा आपल्या ज्या चुका झाल्या त्या बाजूला ठेवून चुका सुधारून ते कामाला लागले आणि मग त्याच फडणवीसांनी त्यांना पुढे आणलं. आज हेच बावनकुळे या राज्याचे एक प्रमुख मंत्री आहेत. त्यांच्याकडे महसूल हे अत्यंत महत्त्वाचं खातं दिलं गेलं आहे. दादाराव केचे यांचं नाव डावलल्या गेलं हे मान्य आहे, पण ते शांत बसले आहेत. याचा अर्थ त्यांच्यावर हा अन्याय कायमस्वरूपी झाला हे नक्की नाही.
फडणवीस तसं होऊ देणार नाही. राज्यातल्या एका प्रमुख नेत्याची किंवा त्या माजी आमदाराची ते अशा पद्धतीनं माती करणार नाहीत. म्हणूनच फडणवीस हे शरद पवारांपेक्षा वेगळे आहेत. मात्र आपल्याला अमुक एखाद्या बाबीमुळे अन्याय झाला, अत्याचार झाला किंवा आपण बाजूला फेकल्या गेलो, हे सारं केवळ फडणवीसांमुळे घडलं, हा राग मनात ठेवून जे फडणवीसांवर डूख धरतात, त्यांचा बदला घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा नक्की अर्थातच एकनाथ खडसे होतो. मित्रांनो, तुम्हाला आणखी एक गुपित या आर्वी मतदारसंघाचं सांगतो की त्या स्वयंवर पद्धतीनं आणखी एक राजकुमार या स्पर्धेमध्ये होता, तुल्यबळ होता आणि ते होते सुधीर देव. विदर्भातल्या प्रत्येकाला सुधीर नाव तोंडपाठ आहे, कारण ते अगदी सुरुवातीपासून नितीन गडकरी यांच्या राजकीय आयुष्याचे खऱ्या अर्थानं साक्षीदार आहेत, त्यांचे उजव्या हात आहेत. हेच ते सुधीर दिवे ज्यांनी पूर्ती उद्योग समूह उभा करताना मोलाची कामगिरी बजावली आहे. आजही ते उतारवयात अतिशय उत्साहात काम करताना दिसतात. ते गडकरींना अतिशय जवळचे आहेत, गडकरींच्या विश्वासातले आहेत आणि हेच ते सुधीर दिवे गेल्या अनेक दिवसांपासून त्या आर्वी मतदारसंघावर लक्ष ठेवून होते. त्यांना देखील या आर्वी मतदारसंघातून निवडणूक लढवायची होती. मात्र सुमित वानखडे यांनी तो पण जिंकला, त्यांना उमेदवारी मिळाली. त्यानंतर मात्र पुढल्या क्षणी दिवे यांनी कोणती भूमिका घेतली ते देखील विचारात घेण्यासारखं आहे. सुमित वानखडे यांनी नेमकं जे मला सांगितलं तो प्रकार तर अत्यंत कौतुकास्पद आहे. अर्थातच दादाराव केचे, सुमित वानखडे आणि सुधीर दिवे तिघेही तुल्यबळ होते. त्या तिघांमध्ये वरचढ कोण अशीच स्पर्धा होती. अर्थात उमेदवारीची माळ जेव्हा सुमित वानखडेंच्या गळ्यात पडली त्यानंतर पुढल्या क्षणी सुधीर दिवे यांचा वानखडेंना फोन आला, मी तुम्हाला भेटायला येतोय. ते भेटायला गेले आणि त्यांनी कुठलाही राग मनात न ठेवता, संघ आणि भारतीय जनता पक्षाचे संस्कार नेमके कसे असतात ते तुम्हाला सांगायचं आहे, कुठलाही द्वेष, राग, मत्सर मनात न ठेवता त्यांनी सुमित वानखडेंच्या प्रचार कार्यालयाचा ताबा घेतला.
आणि मतदान संपेपर्यंत हेच ते सुधीर दिवे त्या प्रचार कार्यालयामध्ये मुक्काम ठोकून होते आणि वानखडेंच्या साऱ्या प्रचाराची जबाबदारी ते बघत होते. कारण सुमित वानखडे यांच्यासमोर यांचा विरोधक उमेदवार अतिशय तगडा होता. मयुरा अमर काळे ह्या विद्यमान खासदार अमर यांच्या पत्नी त्या सुमित यांच्या विरोधात निवडणूक लढवत होत्या. त्यामुळे सुमित हे प्रचारासाठी प्रसारासाठी वणवण भटकत होते आणि त्याचवेळी या साऱ्या प्रचाराची सूत्र अतिशय नियोजनपूर्वक सुधीर दिवे सांभाळत होते आणि अर्थातच त्या साऱ्यांचे परिणाम, एकत्र परिणाम तुमच्या लक्षात आले असतील. सुमित वानखडे यांनी मयुरा अमर काळे यांना जवळपास 40,000 मतांनी पराभूत केलं. सुमित वानखडे आमदार झाले. मित्रांनो, पुन्हा तेच की ज्या पद्धतीनं फडणवीसांना त्या दादाराव केचे यांचं राजकीय पुनर्वसन करायचं आहे, मला असं वाटते त्याच फडणवीसांनी सुधीर दिवे यांना देखील राज्याच्या राजकारणामध्ये जर आणलं तर त्यांच्यावर अधिक कौतुकाचा नक्कीच वर्षाव केला जाईल. कौतुक पुन्हा तेच सुधीर दिवे आणि नितीन गडकरी यांचं. त्यांनी उमेदवारी डावलल्या गेली म्हणून कुठलीही आदळआपट केली नाही, आकांड तांडव केलं नाही आणि प्रामाणिकपणे प्रचाराची धुरा अर्थातच दिवे यांनी सांभाळली आणि ज्याचं कौतुक सतत सर्वत्र अख्ख्या विदर्भात केलं गेलं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.